आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान. आज आपण या ठिकाणी आपल्या भारतीय देशामध्ये जेव्हापासून आपण इंग्रजाच्या काळामधून आपला भारत देश स्वातंत्र्य झाला, तेव्हापासून एक प्रामुख्याने ज्याप्रमाणे आपण आपल्या घरामध्ये दसरा, दिवाळी, संक्रांत असे महत्वाचे सण साजरे करतो, त्याचप्रमाणे आपल्या भारत देशामध्ये आपले ऐतिहासिक सण म्हणून 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, त्यानंतर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन 17 सप्टेंबर आणि इतर सर्व जे भारतीय संविधानामध्ये संबंधित आहेत असे सर्व सण आपण ऐतिहासिक सण म्हणून साजरे करतो. त्यामध्ये महत्वाचे आजचा जो सण आहे, आपल्या सर्व शिक्षक प्रेमींना आजचा म्हणजे दिवाळी दसऱ्यापेक्षाही महत्वाचा आजचा सण मानला जातो. आज 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारत देशाला प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्याला 15 ऑगस्ट 1947 रोजी त्या ठिकाणी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला, पण तत्पूर्वी 26 जानेवारी 1950 रोजी आपल्याला पूर्णपणे स्वातंत्र्य, लोकशाही स्वातंत्र्य जे असतो तो या ठिकाणी आपल्याला भेटला, म्हणून आपण 26 जानेवारी हा दिवस एक प्रामुख्याने प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, 15 ऑगस्ट रोजी 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी. पूर्णपणे आपल्याला स्वातंत्र्य 15 ऑगस्टला भेटलं, परंतु तरीही 26 जानेवारी रोजी आपला पूर्णपणे प्रजासत्ताक दिन आपल्याकडे सार्वभौमत्व या ठिकाणी प्राप्त झालं. लोकशाही सरकार, आपल्या भाषेत लोकशाही स्थापन झाली. त्या ठिकाणी मोलाचं जे काम केलं असेल ते राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी मोलाचं काम केलं. हे झालं आपल्या भारतीय संविधानाबाबत. आज आपण पाहतो घरोघरी प्रत्येक ठिकाणी महिला वर्ग, आज मला वाटतं सर्व आपल्या ज्या शिक्षिका आहेत त्यांचे मी मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी मला वाटतं घरोघरी जाऊन सांगितलेलं दिसतंय की तुम्ही या कार्यक्रमाला या, कमीत कमी मकर संक्रांतीला नका येऊ आमच्या घरी चहा प्यायला, पण इथं एक चहा पिण्याच्या नात्याने या म्हणून, कारण महिला वर्ग या ठिकाणी भरपूर दिसतात, त्यांचेही मनपूर्वक आभार. सर्व ग्रामस्थांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार. आणि मला 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व शिक्षकांचे आभार. सर, मी सांगू इच्छितो की आज आपण हे जे कार्यक्रम आहेत ते योग्य आणि चांगल्या गाण्यावरती बसवलेले आहेत. त्यांची जी स्टेज डेअरिंग आहे, ठीक आहे, पटसंख्या थोडीशी कमी आहे, त्याबद्दल आम्हालाही खंत वाटते. एवढ्या छोट्याशा पटसंख्येत मुलं निवडायचे म्हणजे थोडस जबाबदारीचं काम राहतं. आपल्याला साधं घरामध्ये काय निवडावं भाजीला हे समजत नाही असं मला नक्कीच वाटतं. त्यांनी या मुलांमधून कोण निवडायचे, कशा प्रकारे गीत बसवायचं, कोणाला कुठली संधी द्यायची, एक स्टेज जरी वाढवली त्यांची ठीक आहे. तिसरी, चौथी, पाचवी पर्यंत आपली पटसंख्या कमी आहे. जर पटसंख्या जास्त असती तर मला वाटतं यापेक्षाही आनंद झाला असता. एक खंत आहे थोडीशी, तरी आम्ही त्याप्रमाणे सर्व तरुण मंडळ प्रयत्न करत आहोत पटसंख्या वाढण्याची. एवढे बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.